अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. श्रावण महिन्यात दोनदा प्रदोष आलेला आहे. खरं तर शुक्ल पक्षातील त्रयोदशीला आणि कृष्ण पक्षातील त्रयोदशीला आपण प्रदोष व्रत साजरे करत असतो. कधी कधी द्वादशी आणि त्रयो त्रयोदशी बरोबरच येते किंवा कधी कधी एकादशी द्वादशी सुद्धा बरोबर येते, ते तिथीनुसार असतं. आता श्रावण महिन्यात दोनदा शनी शनी प्रदोष आला आहे. तो सतरा तारखेला आलेला आहे. एकदा सतरा ऑगस्टला आला आहे आणि एकदा एकतीस ऑगस्टला आला आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस महत्वाचा असतो. त्यातल्या त्यात प्रदोष व्रत हे भगवान शंकरांना समर्पित असतात. प्रदोष व्रतात तुम्ही भगवान शंकरांची जी काही उपासना कराल त्याचं फळ त्वरित मिळतं. बऱ्याच महिला प्रदोष व्रत सुद्धा करत आहात. आणि आता ह्या शनिवारी जेव्हा शनी प्रदोष येतो तेव्हा आपण त्याला शनी प्रदोष या नावाने ओळखलं जातं आणि खूप सुंदर योग असतो तो. त्या दिवशी भगवान शंकरांची सुद्धा उपासना करायची असते आणि शनिदेवाची सुद्धा उपासना करायची असते. तुम्हाला माहिती आहे शनिदेव सुद्धा भगवान शंकरांची उपासना करतात. शनिदेवांनी सुद्धा भगवान शंकरांना आपलं गुरु मानलं आहे असं म्हटलं जातं. म्हणून इतका सुंदर योग आलेला आहे. ज्यांचे कायमचे शनिवार आहे त्यांना काहीच टेन्शन नाही आहे. ज्यांचे कायमचे प्रदोष व्रत आहे त्यांना सुद्धा काही काळजी नाही. ज्यांचे प्रदोष व्रत नाही आहे, ज्यांचे फक्त शनिवार आहे त्यांचाही खूप चांगला आहे. आणि ज्यांना ज्यांचे शनिवार नाहीये, ज्यांना प्रदोष व्रत करायची इच्छा आहे, आपण श्रावण महिन्यातील व्रत वैकल्य पाळत असतो. प्रत्येक दिवस महत्वाचा असतो. आणि तुम्हाला माहिती आहे की श्रावण महिन्यात पृथ्वीवर शिवतत्व खूप जास्त प्रमाणे जागृत असतं. म्हणून तर आपण भोलेनाथांची इतकी उपासना सेवा करत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये त्याच्याबद्दलचीच माहिती घेणार आहात. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. सगळ्यात आधी की आपल्याला उपासना काय करायची आहे, भगवान शंकरांची कुठली सेवा करायची आहे. प्रदोष काळ म्हटलं तर या प्रदोष कालावधीमध्ये प्रदोष काळातच भगवान शंकरांची उपासना करायची असते. आता ताई शनिवार आहे, ज्या बायकांचं काम आहे किंवा ज्यांना सुट्टी आहे ते तो उपवास आपण घरात सेवा करू शकतो. ज्यांना शनी प्रदोषचा उपवास करायचा आहे ते आवर्जून करू शकता. शनी प्रदोष प्रदोष प्रत्येक ठिकाणी आपल्याला शरीराला झेपेल या पद्धतीने उपवास करायचे असतात. काही लोकांचे आळणी प्रदोष व्रत असतात. आणि प्रदोष व्रत म्हणायला गेलं तर तुम्ही वरण भात भाजी चपाती जरी खाल्ली तरी ते आळणी पदार्थ म्हणून त्याच्यात मीठ टाकायचं नाही, ते आणि तुम्ही सेवन करू शकता. आणि प्रदोष व्रत कोणी खिचडी खाऊन करतो, कोणी फक्त फलहार, कोणी दूध, कोणी चहा घेऊन करतं. तुम्हाला जसं झेपेल त्या पद्धतीने तुम्हाला प्रदोष व्रत करायचं आहे. कोणी काय करतं म्हणून नाही, तुम्हाला जसं जमेल. आणि नाही व्रत केलं, फक्त उपासना केली तरी चालेल, हरकत नाही. आता बघा, या शनी प्रदोषच्या दिवशी प्रदोष काळातच आपल्याला सेवा करायची असते किंवा अगदी लवकर पहाटे उठून सेवा करायची असते. तुम्हाला या दोन कालावधीमध्ये कधी जमेल, आणि खरंच तुम्हाला सांगते प्रदोष व्रत याची उपासना ही प्रदोष काळातच केली पाहिजे. पण आपण संसारिक माणूस आहोत, आपल्याला प्रदोष काळात सेवा करणं किंवा नाही शक्य झालं तर अगदी पहाटे म्हणजे सहा, सकाळी सहा, सात, साडेसात, आठ वाजेपर्यंत पण तुम्ही अभिषेक करू शकता. पण मी परत वारंवार सांगते, प्रदोषाची सेवा ही प्रदोष काळातच केली पाहिजे. म्हणजेच सूर्योदयाच्या आपल्याला <clears throat> सूर्यास्ताच्या दीड तास आधी आणि सूर्यास्ताच्या दीड तास नंतर, सूर्यास्ताचा दीड तास, सूर्य सूर्योदयाचा नाही, सूर्यास्ताचा दीड तास आधी दीड तास नंतर आपल्याला ती सेवा करायची असते. म्हणजे तुम्ही चार वाजता जरी अभिषेक करायला घेतला, जी काय उपासना सांगणार आहे ती करायला घेतली तरी हरकत नाही. आता उपासना काय करायची, तुम्ही रुद्राभिषेक केला तर खूप सुंदर. ज्यांना रुद्राभिषेक करणं शक्य होतं त्यांनी रुद्राभिषेक करा. ज्यांना फक्त शिवमहिम्न वाचणं शक्य होतं त्यांनी शिवमहिम्न वाचावं. ज्यांना रुद्र अध्याय रुद्रपठण करणं शक्य होतं त्यांनी ते करावं. ज्यांना काहीही करणं जमत नाही त्यांनी फक्त ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत करत भगवान शंकरांच्या पिंडीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. प्रदोषच्या दिवशी जर तुम्ही पंचामृताने अभिषेक केला तर भगवान शंकरांची कृपा प्राप्त होते असं म्हटलं जातं. म्हणून शक्य असेल तर पंचामृताने आपल्याला अभिषेक करायचा आहे. नाही पंचामृत तर फक्त पाण्याचा सुद्धा अभिषेक चालतो. अभिषेक पात्र असेल ज्याला गळती म्हटलं जातं आपण, त्याने अभिषेक केला तरी चालेल. नाहीतर फक्त पाण्याने अभिषेक करून ओम नमः शिवाय एकशे आठ वेळा तुम्ही मंत्र जाप करू शकता. किंवा महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्युर्मोक्षी यमामृता हा मंत्र जाप करून सुद्धा तुम्ही एकशे आठ वेळा भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक करू शकता. जे मंत्र जाप येतात त्याने तुम्हाला अभिषेक करायचा. हे झाल्यावर भगवान शंकरांना कनेरेचं फूल, शमीपत्र, बेलपान जे तुम्हाला घरात अवेलेबल असेल ते तुम्ही अर्पण करू शकता. शिव अष्टोत्तर नामावली म्हटलं तर अतिशय सुंदर, अतिशय उत्तम. शिव अष्टोत्तर नामावली नित्यसेवेमध्ये आहे किंवा गुगलवर तुम्हाला मिळून जाईल. नित्यसेवेचं पुस्तक असणं महत्वाचं आहे जे तुम्हाला केंद्रात मिळून जाईल, कारण त्याच्यात सगळे मंत्रस्तोत्र असतात, मग तुम्हाला पण ते सापडायला काही अडचण निर्माण होत नाही. मग तुम्ही एकशे आठ तुम्ही एकशे आठ वेळा भगवान शंकरांचे नाव घेऊन बेलपत्र अर्पण करावं, खूप सुंदर सेवा तुमच्याकडनं घडेल. शमीपत्र एक पान तरी भगवान शंकरांना अर्पण करावं, काही नाही, ओम नमः शिवाय मंत्राचा जप जप करावा. कनेराचं फूल असेल ते तुम्ही अर्पण करू करू शकता. धोत्राचं फळ असेल ते तुम्ही अर्पण करू शकता. जे तुम्हाला जमेल ते तुम्ही अर्पण करू शकता. असं म्हटलं जातं की प्रदोषच्या दिवशी तुम्ही भगवान शंकरांच्या पिंडीवर तुम्हाला जे पिंपळाचं झाड आहे, पिंपळाचं पान आहे ते सुद्धा अर्पण करायचं आहे. एक पिंपळाचं पान अर्पण केलं तरी चालेल. पिंपळाचं पान कसं अर्पण करायचं, पिंपळाच्या झाडाला जाऊन ते तोडू नका. कुठलंही झाड तोडण्याच्या आधी त्यांची परमिशन घ्यायची असं तुम्हाला माहिती की नाही माहिती नाही.
तर तुम्ही आज किंवा उद्या खाली पडलेलं पान असतं, पिंपळ वृक्षाचे पान बऱ्याच वेळा खाली पडतं, ते ते पान उचलून ते स्वच्छ साफ करून धुवून तुम्ही भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण करू शकता. ते काही पालथं वगैरे नाही, डायरेक्ट ठेवलं अर्पण केलं तरी हरकत नाही. याने सुद्धा भगवान शंकरांची उपासना केल्याचं फळ मिळतं आणि त्यांची कृपा प्राप्ती आपल्यावर होते. हा झाला भगवान शंकरांची सेवा. आता आपल्याला शनिदेवाची सुद्धा सेवा करायची आहे. जसं मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की शनी महाराजांची उपासना आपण प्रदोषाच्या दिवशी जर शनिदेवाची उपासना केली आणि भगवान शंकरांची उपासना केली तर नक्की शनिदेव आपल्यावर प्रसन्न होता. आता बऱ्याच काही राशींना, मकर राशी, कुंभ राशी यांना साडेसाती चालू आहे. ज्यांना नाही आहे त्यांनी सुद्धा शनी महाराज हे न्यायाचे देव देवता आहे, म्हणून या दिवशी तरी सत्कर्म, चांगले कर्म होतील आपल्याकडनं याची काळजी घ्या. मनुष्य जात आहोत, कितीही ठरवलं तरी आपल्याकडनं त्या नियमांचं उल्लंघन केलंच जातं. पण शनी प्रदोषच्या दिवशी तरी दान धर्म करा. एखाद्याला ज्याला खरंच गरज आहे, मग ते अन्नदान असो, वस्त्रदान असो, छत्रीदान असो, काही पण काळ्या रंगाचं दान गरजू व्यक्तीला आवर्जून दान करावं. त्याच्याबरोबर तुम्ही शनी मंदिरात जाऊन अगदी दिवसभरात कधी पण ही तुम्ही शनिदेवाची सेवा करू शकता. शनी मंदिरात जाऊन त्यांना तेल अर्पण करावं. तिथे मंदिराच्या बाहेरच लोक तेल छोट्याशा बाटलीमध्ये घेऊन बसलेलेच असतात, त्यांच्याकडनं विकत घेऊ शकता किंवा घरातून तुम्ही जे काही तेल वापरता ते तुम्ही भगवान भगवान शनिदेवांच्या तुम्हाला जर शनी महाराजांच्या मूर्तीवर टाकू दिलं तर अतिशय उत्तम, नाही तर तिथे जो दिवा पेटलेला असतो त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही टाकावं. त्याच्याच बरोबर आपल्याला रुईच्या झाडा रुईच्या फुलांची आणि रुईच्या पानांची माळ मिळते, मंदिराच्या बाहेर मिळत असते, प्रत्येक मंदिराच्या बाहेर, शनिदेवांच्या प्रत्येक मंदिराच्या बाहेर ते असतं, ते तुम्ही शनी महाराजांना अर्पण करू शकता. ह्या दिवशी काळे तीळ सुद्धा तुम्ही शनी महाराजांना अर्पण करू शकता, थोडेसे असेल ते तुम्ही अर्पण करू शकता. शनी चालिसाचं पठण आवर्जून करावं. शनी महात्म्य आवर्जून नाही काही तर तुम्ही ऐकू तरी शकता. तुम्ही म्हणतो ना आपण की नाही आपल्याला शक्य होत की ताई वाचायला, पण शनी महात्म्य ह्या शनिवारी म्हणजेच उद्या तुम्हाला आवर्जून श्रवण तरी करायचं आहे. पठण केलं तर खूप चांगलं. शनी चालिसा आहे त्याची सुद्धा तुम्हाला सेवा करायची आहे. ज्यांची कुंभ आणि मकर रास आहे त्यांना कायमचे शनिवार धरायचे असतात. आता हा म्हणजे तुमच्या घरात जर असेल किंवा तुम्हाला सांगितलं असेल तर शनिवार धरावं, पण फक्त उपवास करावं आणि काही सेवा नाही करावी ही सुद्धा चुकीचं आहे. शनी महाराजांच्या मंदिरात जाऊन त्यांची उपासना करणं खूप चांगलं मानलं जातं, ते न्यायाचे देवता आहे. म्हणून ह्या दिवशी चांगलं बोलणं, चांगलं वागणं आणि मेन म्हणजे दान धर्म करायला विसरू नका. आता तुम्हाला मी शनी महात्म्य, शनी चालिसा याचं पठण करायला लावलं. शनी महाराजांच्या मंदिराच्या शेजारी मारुती रायाचं मंदिर असतं, त्यांचं सुद्धा तुम्ही नामस्मरण, त्यांची सेवा करू शकता. हनुमान चालिसा किंवा मारुती स्तोत्रम. आता बघा ताई, मासिक धर्म विटा सुतक कुठलीही सेवा करायला जमणार नाही, पण तुम्ही मंत्रस्तोत्र श्रवण करू शकता.
ज्यांना मंदिर खूप लांब आहे की ताई आम्ही नाही जाऊ शकत शनी महाराजांच्या मंदिरात किंवा मारुती रायाच्या मंदिरात, त्यांनी घरात बसून शनी शनी चालिसाचं पठण आवर्जून करावं, शनी महात्माचं पठण घरात बसून करावं किंवा मारुती स्तोत्रम, मारु हनुमान चालिसा याचं पठण तुम्ही घरात बसून करू शकता. पण मंदिरात जाऊन जेवढी सकारात्मकता असते तेवढी आपल्या घरात नसतेच. कितीही तुम्ही सेवा पारायण करा तरी वास्तू नेहमी तथास्तू बोलत असते आणि घरात आपण काही ना काही वाईट आपल्याकडनं बोललंच जातं. शेवटी आपण मनुष्य प्राणी आहोत, आपल्याकडनं ह्या गोष्टी घडतात आणि म्हणून मंदिरात जाऊन जेवढं तुम्हाला सात्विकता मिळेल, जेवढं तुम्हाला पॉझिटिव्हिटी मिळेल तेवढं कदाचित घरात तुम्हाला मिळणार नाही. म्हणून शनिवार आहे, तुम्ही अगदी दिवसभरात संध्याकाळी रात्री सुद्धा तुम्ही शनी मंदिरात जाऊन ह्या सेवा केली तर खूप जास्त तुम्हाला फायदा होईल. त्याच्याच बरोबर कालभैरव अष्टकमचं पठण करायला विसरू नका. तुम्ही जर शनी मंदिरात जाऊन कालभैरव अष्टकमचं पठण केलं तर खूप चांगला परिणाम तुम्हाला बघायला मिळेल. अकरा वेळा करा, नाही तर एक वेळा केलं तरी चालेल. घरात पण सांगते, ज्या महिलांना मंदिरात जाणं शक्य होत नाही त्यांनी सुद्धा घरात कालभैरव अष्टकमचं प्रदोष काळी म्हणजे भगवान शंकरांची उपासना झाल्यावर सुद्धा तुम्ही कालभैरव अष्टकमचं अकरा वेळा पठण करू शकता. नाही शक्य होत तर एकदा तरी करा. शिव चालिसा प्रदोषाच्या दिवशी, म्हणजे शनी प्रदोष असो किंवा सोम प्रदोष असो किंवा भौम प्रदोष असो, त्या दिवशी सुद्धा तुम्ही शनी चालिसाचं पठण करण्याचा प्रयत्न करा. भगवान शंकरांची कृपा प्राप्ती होईल. आणि ह्या श्रावण महिन्यात जेवढ्या काही सेवा करायला तुम्हाला जमेल तेवढ्या तुम्ही आवर्जून करावा. अर्थात शनिवारी पिंपळ वृक्षाची सेवा केल्याचं अनन्य साधारण फळ तुम्हाला मिळणार आहे. नाही काही तर पिंपळाच्या झाडाखाली जाऊन दिवा तरी लावा, एक प्रदक्षिणा घाला. दिवसभरात तुम्ही कधी पण प्रदोष काळी केली तर अतिशय उत्तम, नाही तर दिवसभरात करू शकता. तुम्ही बघता आपण जेव्हा येता जाताना मग शनी म्हणजे पिंपळाच्या झाडाच्या आजूबाजूला फार दिवे लावलेले असतात, आपण म्हणतो बाई का बरं करताय लोक, त्याच्या मागचं काहीतरी कारण असतं. म्हणून हे लोक कोणी पण असो ती उपाय किंवा आपण उपासना करत असतो. या श्रावण महिन्यात योगायोग इतका सुंदर आहे की दोन शनी प्रदोष आलेले आहेत. ज्यांना उद्या करणं शक्य होणार नाही त्यांनी एकतीस तारखेच्या प्रदोषच्या दिवशी सुद्धा उपासना करावी. नक्कीच चांगले परिणाम आपल्याला भोगायला मिळेल. नेहमी सांगत असते की संसारिक माणूस आहोत आपण, नेहमी काही ना काही मागत असतो, पण देवपूजा करून देवाची सेवा करून जेव्हा मन समाधान होतं आणि देवा देवाच्या आपण खूप जवळ जातो, खूप जवळ जातो, जेवढी जास्त सेवा करतो तेवढी आपण देवाच्या जवळ जातो. आणि जर तुमच्या बाबतीत असं घडत असेल ना की तुम्ही महाराजांच्या जवळ एखाद्या देवाच्या खूप जवळ चालले आहे, काहीच मागू वाटत नाही, मला माहिती आहे खूप टेन्शन आहे, संसारिक अडचणी आहे, तरी सुद्धा आपण देवाच्या जेव्हा जवळ जातो काहीच मागू वाटत नाही, फक्त प्रसन्न वाटतं, मन शांत होतं, तर तर समजावं तुमच्यावर खरंच देवाची कृपा झालेली आहे. आणि देव तुमचं मन जाणत असतो, योग्य वेळ आल्याशिवाय कधी कोणाला काही भेटलेलं नाहीये. व्हिडिओ मोठा झाला असेल तर माफी असावी, पण माहितीही तेवढी महत्वाची होती.
आजच्यासाठी फक्त इतकंच. आवर्जून शनी प्रदोषचे काही जे उपाय सेवा सांगितले आहे ती नक्की करा. ठीक आहे. झालेली सेवा भगवान शंकरांच्या महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.